आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कोपरगाव शिर्डी, कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कल जवळ, कोपरगाव. मोफत सुविधा: एन्जिओग्राफी, सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free. Sonography फक्त 400 रुपयात, एक्सरे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीसाठी 50 टक्केपर्यंत सूट, औषधांवर 20% सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196, 7304755655. तब्बल 50 वर्षानंतर आले सर्व एकत्र,कुणी डॉक्टर तर कुणी वकील, काही व्यापारी व्यावसायिक. याबाबत सविस्तर वृत्त असे की कोपरगाव शहरातील नामांकित असलेल्या एस.जी. विद्यालयात अनेक विद्यार्थी घडले आहे. एस.जी. विद्यालय हे अत्यंत जुने विद्यालय म्हणून ओळखले जाते. याच विद्यालयातून डॉक्टर, वकील, इंजिनियर, यशस्वी राजनेता असे अनेक विद्यार्थी या विद्यालयातून घडले आहे. नुकतेच 50 वर्षांपूर्वीचे विद्यार्थी या ठिकाणी एकत्र आले आहे. सन 1973-74ची बॅच असलेल्या या विद्यार्थी मित्र एस.जी. विद्यालय या ठिकाणी एकत्र आले आहे. कोणी डॉक्टर तर कोणी वकील, कोणी व्यावसायिक असे अनेक मोठमोठ्या पदांवर 50 वर्षे पूर्वीचे विद्यार्थी असलेले हे मित्र एकत्र आले होते. त्याचबरोबर त्यांचे शिक्षक देखील एकत्र आले होते. अशा पद्धतीने एस.जी. विद्यालय 1973 ते 74च्या बॅचचा गेट-टुगेदर कार्यक्रम संपन्न झाला आहे. 2 दिवस हा कार्यक्रम चालू होता. शिर्डी येथील तानिया हॉटेल या ठिकाणी भोजन आणि दुसऱ्या दिवशी विद्यालयामध्ये गेट-टुगेदरचा कार्यक्रम अत्यंत मोठ्या उत्साहात पार पडला आहे. कोपरगावचे प्रसिद्ध व्यावसायिक अरविंद भन्साळी यांनी माजी विद्यार्थ्यांना संपर्क करून, मेसेज करून सर्वांना एकत्र आणले. सदरचा कार्यक्रम 11 जानेवारी रोजी पार पडला. 2 दिवसाचा भरगच्च कार्यक्रम शिर्डी येथे तानिया हॉटेलमध्ये 2 दिवस सर्वांचा मुक्काम होता. महाराष्ट्रात असा गेट टुगेदरचा कार्यक्रम क्वचितच झाला असेल. सुमारे 50 वर्षांपूर्वीच्या 50 जण एकत्र झाले होते. त्यात डॉक्टर, वकील, उद्योगपती, व्यापारी, सीए अनेक जण आले होते. 2 दिवस मनोरंजनाचे हास्य, कविता, गाणे व इतर अनेक खेळ झाले. यावेळी अरविंद शेठ भन्साळी, सुहास कुलकर्णी यांच्या नेतृत्वाखाली प्रसिद्ध लेखिका Shubhada Vidwans Thane, advocate NR. Porwal Pune, Sudha Kasliwal Nashik, doctor Shubhada Joshi Kolhapur, Pushpa Shah Pune, Anil Jadhav माजी नगरसेवक कोपरगाव, डॉक्टर विवेक सूर्यवंशी कोपरगाव, मंगल बोरा आदी विद्यार्थी या कार्यक्रमात हजर होते. याप्रसंगी एस.जी. विद्यालयास 1 लाख रुपये देणगी देण्यात आली. नारायणशेठ अग्रवाल यांनी आपले मनोगत व्यक्त करून अरविंदजी भन्साळी, सुहास कुलकर्णी, ॲडव्होकेट शुभदा विद्वंस यांचा सत्कार केला.
माझे बांधव आहे. माझ्या देशावर माझे प्रेम आहे. माझ्या देशातल्या समृद्ध आणि विविधतेने नटलेल्या परंपरांचा मला अभिमान आहे. या परंपरांचा कायम करण्याची पात्रता माझ्या अंगी यावी म्हणून मी सदैव प्रयत्न करीन. मी माझ्या पालकांचा, गुरुजनांचा आणि वडीलधाऱ्या माणसांचा मान ठेवेन आणि सर्वांशी सौजन्याने वागेन. माझा देश आणि माझ्या देशातील लोक यांच्याशी निष्ठा राहण्याची मी प्रतिज्ञा करीत आहे. कल्याण आणि समृद्धी यातच माझे सौख्य सामावले आहे.
परेड सावधान, हिलो मत, एक साथ सरस्वती धवन शुरू.
या कुन्देन्दुतुषारहारधवला, या ब्रह्माच्युतशंकर प्रभृतिभिर्दैवैः सदा वंदिता, सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा.
एक साथ राष्ट्रगीत.
उपस्थित असलेले मित्र मैत्रिणींनो, बंधू आणि भगिनींनो, मी आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आता आपण 20 25इतले, म्हणजे 25इतलेच आहोत, 20 25 सालातले आहोत, म्हणजे 25 वर्षाचेच आहोत आपण आता. असं तुमच्याकडे पाहिल्यावर उत्साह तुमचा असा पाहिल्यावर 25 वर्षाचेच आहे असं वाटतं. ही अतिशयोक्ती वाटत नाही. पुढील शिक्षण, नोकरी, लग्न, मुले बाळे, नातू यामुळे सर्व बंधू भगिनी विखुरल्या गेल्या. त्यांची आठवण तर येतेच, पण फोन नंबर नव्हते. त्या काळात मीडियाही नव्हता. सोशल मीडियावर शोध चालू झाला. त्यातूनच अरविंद भन्साळीसारख्या कल्पक उद्योजकाने सोशल मीडियातून गेट टुगेदर हा कार्यक्रम यशस्वी होत आहे. अरविंदचे जेवढे आभार मानावे तेवढे थोडेच आहे. आपल्या वेळी हीच एस.जी. विद्यालयाची शाळा एक मजली होती, पण आता ती तीन मजली झाली आहे. बऱ्याच सुधारणा झाल्या आहेत. संपूर्ण कोपरगाव पंचक्रोशीत नव्हे, जिल्ह्यात एस.जी. विद्यालयाचा दबदबा आहे. अभ्यासात व अनेक विविध कार्यक्रमात आजही एस.जी. विद्यालय पुढे असते. आपल्या काळात मुख्याध्यापक असणारे स्वर्गीय कोराळकर सर, स्वर्गीय एल. कुलकर्णी सर यांचा मोठा आदरयुक्त धाक विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांच्या मनात सुद्धा होता. स्वतः आव्हाड सर, स्वर्गीय Awhad sir, Shri Dudhat sir, S.B. Kulkarni sir, Shri M.K. Kulkarni, स्वर्गीय जोगळेकर सर, स्वर्गीय आमले सर वगैरे अनेक शिक्षकांनी आपल्यातून संस्कार केले, ज्यातून आपण शिकलो, घडलो आणि पुढच्या आयुष्यात हीच शिदोरी घेऊन आपण यशस्वी होण्यास कारण झाल्या. आपल्या शिक्षणात मिळत असलेले थोर स्त्री पुरुष कथा लसावी मसावी प्रत्यक्षात व्यवहारात कुठेही उपयोगी येत नाहीत. यांनी दिलेले शिक्षण, यांनी दिलेले संस्कार हेच पुढच्या आयुष्यात उपयोगी येतात. आजच्या गेट टुगेदर कार्यक्रमात ज्यांनी ज्यांनी अप्रत्यक्ष प्रत्यक्ष मदत केली त्या सर्वांचा मी आभारी आहे. फक्त तुम्हाला चार ओळी सांगतो. जब दोस्ती सच्ची और मजबूत होती है, जब दोस्ती सच्ची और मजबूत होती है तो उसे जताने की जरूरत नहीं होती. चाहे दोस्त कितना ही दूर चला जाए, उसे पास लाने की जरूरत नहीं होती. आभारी आहे.
हे समोर जमलेले आहोत. आपल्या गुरुजनांचा सत्कार करण्याची संधी मिळावी ह्याच्या इतके भाग्य ते कोणते? आयुष्यात आपल्याला कधीही संधी मिळेल असे तर मला मुळीच वाटले नव्हते, परंतु आज हे सगळे 50 वर्षांनी जुळून आलेले आहे. व्यासपीठावरील बसलेल्या सगळ्यांबद्दलच आज माझ्या आठवणी उचंबळून आल्या आहेत. तसेच या वयातही ते किती ॲक्टिव्ह आहेत त्यांचा आपण आदर्श घेतला पाहिजे. श्रीयुत परदेशी सरांनी जेव्हा मला फेसबुक रिक्वेस्ट पाठवली तेव्हा मी आश्चर्यचकित झाले. सर फेसबुक इतक्या प्रभावीपणे वापरतात हे मला कुणी सांगितले असते तर खरे वाटले नसते.
एवढेच नाही तर अतिशय अचूक आणि नेमके शब्द योजून त्यांनी आल्हाददायक कविता रचली. आणि सर्वात कडी म्हणजे कम्प्युटर्सचे इतर ॲप वापरून त्यामध्ये त्यांचा फोटोसुद्धा टाकला. मला तर हे अजूनही जमत नाही. सर, सलाम तुम्हाला. लुंपाटकी सर तर मला नेहमीच आठवतात. जेव्हा जेव्हा जनगण मन मन हे राष्ट्रगीत ऐकू येते किंवा म्हणायची वेळ येते तेव्हा सरांचे सिंध नाही सिंधू म्हणा, उच्चल नाही उत्कल म्हणा ही वाक्य अजूनही कानात घुमतात. आणखी एक गमतीशीर गोष्ट म्हणजे ती माझी अगदी पर्सनल आठवण आहे की त्या दिवशी कुठलीशी परीक्षा होती. आम्ही मुली शेवटच्या क्षणापर्यंत वाचतच राहतो. त्याप्रमाणे मी हातात वही घेऊन ग्राउंडवरून चाललेले होते. सर ग्राउंडवरच होते. सरांनी मला लांबून पाहत होते. त्यांनी मध्येच मला चार पाय आणि एक शेपूट असलेला मोठा प्राणी दिसला. मला वाटले गायच आहे. आधीच मनात परीक्षेची धाकधूक, तेवढेच गायीचेही आशीर्वाद मिळतील तर बरे म्हणून मी चक्क त्या नमस्कार केला, हात लावला. सर लांबूनच ओरडले, कुलकर्णी इकडे ये, कोणाला नमस्कार केलास? मी पण बिनदिक्कतपणे ठोकून दिलं, गाईला. बघ जरा नीट बघ, ती गाय आहे का? आणि मग माझा भ्रमाचा भोपळा फुटला. हा किस्सा इतका व्हायरल झाला की मला ते कोणी विसरू म्हणता विसरू देत नाही. गुजराती ताई तर माझ्या लाडक्या बाई होत्या. मी 2 वर्षे त्यांच्याकडे इंग्लिश आणि गणित शिकायला जात होते. आम्ही तर त्यांचे फॅमिली मेंबर्सच बनलो होतो. अक्षरशः सगळे शिकवणीला येणारे त्यांची एक्सटेंडेड फॅमिली होती. ताईंची आई, बहीण विजूताई, दोघे भाऊ सगळेच आमच्याशी खूप प्रेमाने वागायचे.
त्याला धरला बरोबर. आणि म्हणून मी सांगतो की कधी खाली बसलो नाही म्हणजे वर्गात खुर्चीवर, आणि त्यामुळं मला कोराळकर सरच्या हाताने कधीही मेमो मिळाला नाही, सूचना नथिंग. आणि नंतर मी पाहिलं, मी जेव्हा मुख्याध्यापक झालो तेव्हा कपाट रिटायरमेंटच्या वेळेला मी पाहिलं सरांच्या याला ते जे असतं ना फाईल केलेल्या, त्या सर पाहिलं, भीत भीत पाहिलं, त्याच्यामध्ये माझा काही मेमो सापडला नाही. खरंच ना, सत्य, त्यांच्या पुढं सत्य सांगतो मी. माझा प्रॉब्लेम काय आहे, मला उन्मळून येतं शाळेचं. झालं गेलं विसरून जावे विसरून जावे, ह्या वळणावर ह्या वळणावर पुढे चलावे पुढे चलावे. सोपं आहे.
पण कसं टाळायचं? तुमचा जितका जीव आणि आदर आपल्या शाळेवर आहे तितकाच आमचाही आहे. तुमच्याबाबत आम्हाला जसा गर्व आहे तसा शाळेबद्दलही इमारत, येथील माती, दगड, विटा तितक्याच प्रिय आहेत. मित्र हो, केव्हाही शाळेत प्रवेश केला की आजही निदान मला तरी त्रिमूर्ती दिसतात. आजही दिसले. जुने दिवस आजही आठवतात. हा शाब्दिक सत्कार बघा, ऐका, जरूर ऐका, लक्ष देऊन ऐका, बोलणं. कोणत्या त्रिमूर्ती? प्रश्न सोपा, उत्तर हे असं RGK LLK VGD. Dikshit sir, त्यांचं इनिशियल लक्षात नव्हतं. काय तिघांचं वैशिष्ट्य काय? तिघेही तितकेच बुद्धिमान. यांच्या खुणा अजूनही डोळ्यापुढे आहेत. कोणत्या?
विद्यार्थी मित्रांनो, आज इथे आल्या आल्या जेव्हा पाहिलं मी सगळं तेव्हा मला असं वाटलं की ज्येष्ठ नागरिक संघाचीच काही मिटिंग आहे, आपण चुकून इथे आलो काय कोणास ठाऊक. आणि म्हणून मी कोऱ्हाळकरांना म्हटलं देखील की अहो इथे नाही, मला ते विद्यार्थ्यांच्या याला जायचंय. त्यांनी सांगितलं ना हेच विद्यार्थी आहे. आणि मग माझ्या लक्षात आलं की आपण ज्यांना विद्यार्थी समजतो ते सगळे आता ज्येष्ठ नागरिक झालेले. तुम्हा सगळ्यांना पाहून खूप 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 आनंद झाला. म्हणजे मी सांगू का, एखादं लहान रोपटं कधीतरी पाहिलेलं असावं आणि फार वर्षांनी त्याचा मोठा वृक्ष झालेला दिसला की जो आनंद होतो तो आज तुम्हाला पाहून मला आनंद झालेला आहे. इतके छोटे छोटे मुलं पाहिलेली आहे, म्हणजे पाचवीतल्या मुलांपासून मला तुम्ही आठवतात आणि पाचवीतले विद्यार्थी आणि आज हे सगळे मोठे, म्हणजे हे धाडीवाल बिडीवाल तुम्ही विचारले हे कोण आहेत ते, म्हणजे नाही ते धाडीवाल आपल्या शाळेचेच आहेत. म्हणजे इतपत मोठे लोक तुम्ही झालात आणि याचा आम्हाला पण अभिमान वाटतो. काय होतं काही वेळेला काहीतरी कारणाने, कदाचित शिक्षणासाठी, सर्व्हिससाठी, आई वडील बाहेरगावी गेले म्हणून त्यांच्यासाठी तुम्ही सगळेजण इकडे तिकडे जाता आणि मग एकमेकांशी संपर्क राहत नाही. तुमचा एकमेकांशी राहत नाही, आमचा तुमच्याशी राहत नाही. आज 50 वर्षानंतर काही काही लोक तुम्ही पाहते, म्हणजे पाहते म्हणजे नावाने ओळखते, व्यक्ती म्हणून नाहीच ओळखलं कोणाला, पण नावाने ओळखते. आणि हे सगळे एकत्र करायचं काम म्हणजे फार अवघड असतं.
एखाद्या मोत्याच्या माळेतले मणी रस्त्यात ओघळून पडावे, मोती सगळे इकडे तिकडे जातात आणि मग कुणीतरी एखादा दोरा आणतो आणि त्या दोऱ्यात एक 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 मोती ओवतो आणि त्याची माळ छान तयार होते. तसं काम आज मला वाटतं भन्साळी आणि एस.एल. कुलकर्णी आणि मला माहिती नाही पण भरपूर असतील, पण मला हे दोघं भेटले म्हणून मी त्यांचीच नावं घेतली.
मी 75 नंतर शाळेत आलेलो आहे. 74-75ची बॅच माझी पहिली आणि तुम्ही नेमके 11वी सोडून कॉलेजला गेले होते. पण मला तुमच्याशी जिव्हाळा का, का तुमच्यापैकी बरेच माझे मित्र आहेत आणि खूप जिव्हाळा आहे म्हणून मी मुद्दाम आलेलो आहे. एक लक्षात घ्या, या ठिकाणी doctor Amol Ajmere, A.S. Kulkarni sir, Gujarati ताई यांनी मार्गदर्शन इतकं छान केलेलं आहे की जुन्या आठवणींना उजाळा पाहिजे आणि तो उजाळा दिल्यानंतर शाळेचं कर्तृत्व काय होतं आणि शाळा काय करते हे समजतं. मी एक सांगतो की शाळेने इतकी मुलं घडवलेली आहे की माझ्याकडे 750 मुलांची मोबाईल नंबर आहे. त्याचं कारण त्यांचा होऊन फोन येतो, सर शाळेत काय चालले आहे, शाळेचे विद्यार्थी पहिले येतात, मेरिट लिस्ट आहे का? आता मेरिट लिस्ट <clears throat> बंद होऊन बरेच दिवस झालेले आहेत. ज्यावेळेस SSC बोर्डाची मेरिट लिस्ट होती त्यावेळेस गुणवत्ता समजत होती. आता शाळा खूप काम करते पण गुणवत्ता समजत नाही, कारण मेरिट लिस्टच बोर्डाने बंद केली. खरी.
आदरणीय गुरुजन, श्रेष्ठ गुरुजन, गुजरातीताई, Lumpatke sir, Pardeshi sir, A.H. Kulkarni sir यांनी भाषण करताना आपल्याला ज्येष्ठ आणि श्रेष्ठ अशी उपाधी लावली होती. आपण सर्व समोर उपस्थित असलेले 65 ते 70च्या दरम्यान म्हणजे ज्येष्ठ या पदवीला प्राप्त आहे, परंतु श्रेष्ठ शब्द जो वापरला तो अजून आमच्या तुमच्याकडे बघून त्याकडे वाटचाल करायची आहे. खरं म्हणजे लिखित स्वरूपाचं भाषण करायचंच नाही म्हणून मी लिखाण काही केलेलं नव्हतं. शाळेत गेल्यानंतर ज्या काही आपल्या भावना उचंबळून येतील आणि त्या पद्धतीनेच भाषण केलं तर ते खऱ्या अर्थाने खरं मनोगत होईल. म्हणून कुठल्याही लिखित स्वरूपाचं या ठिकाणी टिपण न करता मी या ठिकाणी बोलायला उभं राहिलो. शाळेत आल्यानंतर खरं म्हणजे इयत्ता पहिली ते 11वीपर्यंत या शाळेत मी होतो. आता काहींना असं वाटेल की इथं पाचवी ते 11वी, सध्या दहावी एवढेच वर्ग आहेत. तर अनिल जाधव इथं आहेत, अभय बोरा आहेत, गिरीश जवळ आहेत. तर पहिली दुसरी शिवाजी रोडला सांबार गल्ली नावाची एक गल्ली होती, तिथं पहिली दुसरीची शाळा होती, म्हणजे वर्ग होते, दोन जिने होते. पडून जाणारे बरेचसे विद्यार्थी या जिन्यांनी चढायचे, दुसऱ्या जिन्यांनी उतरून घरी जायचे. तर असो. आणि तिसरी चौथीचे वर्ग पांडे गल्लीत एक शाळा होती, तिथं तिसरी चौथीचे वर्ग होते. आणि पाचवी सहावी तिकडे शिलेदार बिल्डिंगकडे पाचवीचे वर्ग आपले भरायचे, सहावी सातवी गोरावके चाळीस भरायचे, आणि आठवी ते 11वी, कारण आता जे शिक्षक आहेत त्यांच्या डोक्यामध्ये फक्त दहावी आणि आपण जे होतो ते सगळे 11वीला होतो. तर अनेक भावना त्या प्रत्येक इमारतीशी, प्रत्येक शिक्षकांशी जोडल्या गेलेल्या आहेत. आता ज्यावेळेस अरविंद यांनी या सगळ्या गोष्टींची पूर्वतयारी सुरू केली, तर तयारी करीत असताना सुभाष जाधव हा आपला आमचा वर्गमित्र, तर अभय बोरांनी विचारलं, तुला सुभाष जाधव आठवतो का, का जो कानाला हात न लावता कान हलवतो म्हणे. त्याच्यात ती कला होती. तो आहे बसलेला आत्ता पाठीमागं पोवाडे वगैरे, तो संभाजी महाराज शिवाजी महाराज यांच्यावर कवन छान म्हणतो. म्हटलं त्याच्यासारखं कान मला हलवायची गरजच पडली नाही, कारण बापट सर असताना पुन्हा वेगळा कान का हलवायचा.
तुम्ही जी 1 लाख रुपयाची डोनेशन तिथं जे दिलं आहे त्याबद्दल तुमचं सर्वांचं खूप खूप आभारी आहे आणि असंच पुढेही आम्हाला मदत मिळावी अशी इच्छा आहे, कारण आम्ही या बिल्डिंगचं काम चालू केलेलं आहे आणि अशीच सी विंग अशी तयार होणार आहे. तर त्याबद्दल आपल्या सर्वांना आवाहन करतो की आपण अजूनही जे काही आपल्याला जमत असेल तेवढी मदत करावी. धन्यवाद.
मूळव्याध भगंदर फिशर तपासणी व उपचार मार्गदर्शन केंद्र. ठिकाण अश्विन रुरल आयुर्वेद कॉलेज, मांचिल आश्वी, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. वार सोमवार ते गुरुवार, वेळ सकाळी 9 ते दुपारी 12 पर्यंत. संपर्क doctor Khandijod SG, mobile number 8975780848 येथे संपर्क साधावा.
तसेच दर शनिवार रविवार दुपारी 3 ते 6 साई कॉम्प्लेक्स, काळेनगर, जिओ पेट्रोल पंपाजवळ, निघोज, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. नाव नोंदणीसाठी सेनेक्स फार्मा, काळेनगर येथे संपर्क साधावा. मोबाईल नंबर 8408000128. अधिक माहितीसाठी संपर्क डॉक्टर खंडीजोड SG, mobile number 8975780848 यांच्याशी संपर्क साधावा.